महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
हिमायतनगर ते किनवट या राष्ट्रीय महामार्गावरील खैरगाव फाट्यानजीक असलेल्या डांबर प्लांटमुळे प्रदूषणाचा कहर. हिमायतनगर तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 अ वरील खैरगाव फाट्यानजीक असलेल्या क्रेशर व डांबर प्लांटकडून परिसरातील लोकांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. यामुळे खैरगाव ज, खैरगाव तांडा व खैरगाव ज, वडगाव ज परिसरामध्ये प्रदूषणाचा कहर होताना पाहावयास मिळत आहे. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी थेट डांबर प्लांटवर आपला मोर्चा वळून आपला संताप व्यक्त केला जात आहे. यावेळी दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सकाळी व्यायामासाठी आलेल्या काही तरुणांनी व गावकऱ्यांनी याबाबत संताप व्यक्त करून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
तर आमची सगळ्यांची मागणी आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना बोललो तर त्यांनी लगेच आम्ही बोलल्या बोलल्या त्यांनी म्हणतायत की बाबा आम्ही बंद करतो, पण आम्ही गेल्यानंतर लगेच चालू करतायत. सकाळीच तुम्हाला संपर्क केला असता त्यांनी लगेच आम्ही या ठिकाणी आलो असता बंद केलं, आम्हाला जराच दूर जाऊ दिलं आणि अजून परत चालू केलेलं आहे. हे कुठपर्यंत चालू राहणार? मुजोरपणा करतायत जास्तीत जास्त आणि याची कुणीच दखल घ्यायला तयार नाही. प्रशासनाला वारंवार याची आम्ही तक्रार देखील केलेली आहे आणि आज सुद्धा तहसीलदार व नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर पर्यंत याची आम्ही तक्रार देणारच आहोत. या ठिकाणी आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना भेटून गेलो. त्यांनी या ठिकाणी 50 ते 100 गावकरी या ठिकाणी निवेदना स्वरूपात सिग्नेचर करून या ठिकाणी आज तहसीलदार मॅडम यांना निवेदन देणार आहे. पण या डांबर तयार करण्याच्या मशिनीमुळे जो काही प्रदूषण होतो आहे याच्यामुळे आमच्या 2-3 गावांच्या नागरिकांना खूप खूप बारीक बारीक लेकरांना सुद्धा या ठिकाणी खूप मोठा प्रचंडात त्रास होणार आहे. त्यासाठी याची कुणी दखल घेणार आहे का नाही यासाठी आम्ही या ठिकाणी तक्रार मांडण्यासाठी आलेलो आहे.
मी तुमच्या मार्फत एवढंच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण मी सतत 2 वर्षापासून उचलतोय. गेल्या वर्षी पण मी हा प्रकरण उचलून धरलेला होता, पण त्यावेळेस आहे की नाही आमदार खासदार यांच्या मध्यस्थी घेऊन आम्हाला हा प्रकरण रेस्ट हाऊसमध्ये नेऊन त्या ठिकाणी आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु असं जे म्हणलं तसं त्यांनी काहीच पुरेपूर आमची व्यवस्था केली नाही आणि परत त्यांनी त्यांची अरेरावी आजपर्यंत ते तशीच चालू आहे.
आणि सांगायचं तात्पर्य आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत त्यांना इशारा द्यायचा आहे गावकऱ्यांतर्फे की आज त्यांना बोललं असता त्यांनी बंद करतो असं उत्तर दिलेलं आहे, पण अक्षरशः त्यांनी आजपर्यंत असेच उडवा उडवीचे उत्तर दिलेले आहेत.
आजपर्यंत आता बोलणं केलं असलं तरी त्यांनी म्हणलं की बाबा आज बंद करतो, त्याची काहीतरी विल्हेवाट लावतो. पण आमची सरळ सरळ मागणी आहे, हा त्यांचे इथे क्रेशर पण चालते, त्या क्रेशरमुळे आम्हाला आजपर्यंत आम्ही त्यांच्याकडे तक्रार नाही मांडलेली, पण ह्या डांबर प्लांटमुळे जो काही प्रदूषण होतं त्यांच्यामुळे आमच्या 2-3 गावांच्या नागरिकांना त्रास होतं, त्यांच्यामुळे आमच्या गावकऱ्यांना जो काही त्रास होतोय त्याच्यामुळे आमची तक्रार आहे.
क्रेशर सुद्धा तक्रार, क्रेशर बी तक्रार
आणि आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत सांगतोय, जो काही या डांबर प्लांटचा मालक आहे त्याला इशारा देतोय की आम्ही त्यांच्या चपलीच्या बरोबरीची परिस्थिती जरी नसली तरी आजच्या आज ही जर या मशीनचं बंद करण जर नाही झालं तर उद्यापासून ही मशीन यांची चालू देणार नाही.
क्रेशर सुद्धा बंद झालं पाहिजे, क्रेशर सुद्धा. राहणार खेरगाव तंड्याचे लोक आहोत. आमच्या आजूबाजूच्या परिसरमध्ये इथे एक गिरणी चालू आहे, सुरेश आप्पा परसीकर यांची डांबर तयार करण्याची मशीन चालू आहे इथं आणि क्रेशर चालू आहे. वारंवार सांगून सुद्धा तो ऐकत नाही. आम्ही सगळ्यांनी विनंती केली तरी तो ऐकत नाही. त्याचा जो मॅनेजर आहे, कोण आहे की त्याचं नाव आहे अल्फाज, तो दादागिरी करतोय, कोणावर ट्रॅक्टर टाकायचा प्रयत्न करतोय. त्याला अडवून सुद्धा काही उपयोग नाही आमचा. त्याला तोपर्यंत आज सगळे पोरं इथं रनिंग करायला आले होते, त्यांना इथं सगळं प्रदूषण झालेलं आढळून आलं. आणि आमच्या गावच्या लहान लहान मुलाला सगळ्याला घशाचा त्रास आणि श्वासाचा त्रास, श्वास घ्यायला त्रास व्हायला. आणि आज इकडे रे बाबा, कुठे कसं लवकर या माणसाला श्वासोश्वासाचा त्रास झाला, दवाखान्यात नेऊन आणलोय आम्ही. या माणसाला सुद्धा त्रास झालाय, या नागरिकाला. त्याच्यामुळे आज आम्हाला नाईलाजानं सगळं त्यांच्या विरुद्ध पुढे वाटचाल करायची वेळ आलेली आमच्यावर. आणि त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्राला कळू द्या की हा माणूस किती आहे. पाठीमागं 50 खड्डे केलेत त्यांनी, कमीत कमी 2000 कोटीचं सगळं हे आहे, सगळं गायरान आहे पूर्ण तो, त्याच्यातून उत्खनन केलेलं आहे. हा, पॉलिटिक्स दाखवतो, याला पैसे देतो, सरपंचाला पैसे देतो, सगळ्याला पैसे देतो, मध्ये घेऊन जातो, पैसे घ्या म्हणतो. आणि याचा बंदोबस्त व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही नागरिक आम्ही सगळं ठिय्या आंदोलन करणार आहोत आता. आणि मुख्यमंत्र्यापर्यंत सगळं रायटिंग मध्ये डेलिगेशन देणार आहे आज आम्ही. आणि उत्तर तर बंद करतो, माझ्याकडे परवानगी आहे, असं तसं परवानगी आहे म्हणून परवानगी दाखवायला येतो आम्हाला. माझी स्वतःची जमीन आहे, गायरान नाही असं उत्तर देतोय. गायरान नाही, जमीन त्याची आहे, पण पाठीमागं सगळं गायरान आहे. गोटा सगळं उत्खनन करून आज 4-4 10-10 हजार रुपये ना तो सगळं हे बोरचं का ह्या 10-10 फूट 15-15 फुटाचे तो बोर मारतोय.
विहिरीचं पाणी कमी व्हायला, बोराचं पाणी कमी व्हायला.
आणि त्याच्यामुळे आमच्या गावातले सगळे घराला चिरे पडायलेत, बोरचं पाणी गेलं, विहिरीचं पाणी चाललंय आणि शेतकऱ्याला इथं जीवन जगायचं मुश्किल झालंय आम्हाला.
हा, आता कोणी आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि इथून आम्ही फार मुख्यमंत्र्यापर्यंत सगळे डेलिगेशन देणार आहोत.
आणि आजपर्यंत जी जी व्यक्ती या ठिकाणी तक्रार मांडणीसाठी आलेले आहेत, त्या प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी येऊन मॅनेज होतो, पहिली गोष्ट. आणि या डांबर तयार करण्याच्या मशिनीमुळे आज आम्ही रोज सकाळी जॉगिंगसाठी बाहेर येतो 5 वाजता, तर जात असताना गावातील नवयुवक जे आज आपल्या तब्येतीची सुधारणा करण्यासाठी व्यायाम करतायत, या लोकांना येताना प्रदूषणाची चाहूल लागते आणि प्रदूषण आपल्या गावाकडे, आपल्या गावामध्ये शिरतं, याची कोणी दखल घेणार आहे का?
पोरं सगळे गावात.